मराठी हा भारताचा गौरव आहे असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल मराठीतून अभिनंदन केलं आहे. हा गौरव भारताच्या इतिहासातील मराठी भाषेची भूमिका दर्शवतो. या निर्णयामुळे अनेक लोक मराठी भाषा शिकण्यासाठी प्रेरित होतील अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या निर्णयाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच Ajit Pawar यांनी स्वागत केलं आहे. आपल्या लाडक्या भाषेचा यथोचित सन्मान केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांचे आणि सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंग शेखावत यांचे आभार मानले आहेत. या कामासाठी ज्यांनी सहाय्य केलं त्या सर्वांना शिंदे यांनी धन्यवाद दिले आहेत.
हा माय मराठीचा निर्णय, मराठी भाषेचा एक जो लढा होता, मराठी भाषा अभिजात भाषा म्हणून त्याला दर्जा मिळाला पाहिजे, हा गेल्या अनेक वर्षाचा लढा होता. आणि मला आठवत आहे की नीती आयोगाच्या बैठकीत देखील मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा लवकरात लवकर देण्याची विनंती केली होती. महत्त्वाचा निर्णय आज आमच्या मराठी भाषेचा, एक जिव्हाळ्याचा, मराठी माणसाचा आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासाठी आज एक ऐतिहासिक दिवस आहे.
तर माय मराठीच्या इतिहासातला हा एक ऐतिहासिक दिवस असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. हा दिवस उजाडावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून पाठपुरावा केला. लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू अशा अनेक ग्रंथांचा आधार घेत मराठी भाषा अभिजात आहे हे सिद्ध करण्यासाठी ज्या अभ्यासकांनी प्रयत्न केले त्यांचे आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचे फडणवीस यांनी आभार मानले आहेत.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं मराठी भाषेचा गौरवशाली इतिहास, समृद्ध सांस्कृतिक वैभव हे जगभर पोहोचेल. तसंच मराठी भाषा ही ज्ञानभाषा तसंच अर्थार्जनाची भाषा बनण्यास मदत होईल असं सांगत महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद निर्णय घेतल्याबद्दल Ajit Pawar यांनी आभार मानले आहेत.
मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या निर्णयाबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. तसंच संपूर्ण राज्यातल्या जनतेचं अभिनंदन केलं आहे. माय मराठीच्या इतिहासातील हा एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक असा निर्णय आहे असं ते आपल्या संदेशात म्हणाले. माय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली माय मराठीच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उद्धारासाठी आपण प्रयत्नशील आणि कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले.